महाबळेश्वरमधील प्राकृतिक संवेदनशीलता आणि जमिनींचे वनसदृश्य स्वरूप लक्षात घेता तेथील भाडेपट्टा नूतनीकरणाचे जिल्हाधिकारी यांच्याकडे असलेले अधिकार शासन स्तरावर घेण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी महाबळेश्वर परिसरातील शासकीय तसेच देवस्थान जमिनीवरील बेकायदेशीर अतिक्रमण तातडीने हटवण्याच्या स्पष्ट सूचना जिल्हाधिकारी यांना दिल्यात. यावेळी जिल्हाधिकारी संतोष पाटील, भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या हे दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीस उपस्थित होते. महसूल मंत्री बावनकुळे यांनी अधिकाऱ्यांना अतिक्रमण हटवण्यासाठी ड्रोन सर्वेक्षणाचा वापर करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. महाबळेश्वर परिसरातील सर्व शासकीय व देवस्थान जमिनीचे नकाशे आणि रेकॉर्ड अद्ययावत करावेत. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशांचा विचार करून भाडेपट्टा जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यासाठी विधी व न्याय विभागाचे मत घेण्यात यावे. तसेच आजपर्यंत पूर्वमान्यता मिळालेल्या 26 प्रस्तावांनी शासनाच्या अटींचे पालन केले आहे का याची स्थळ पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश वाईचे प्रांताधिकारी यांना देखील त्यांनी दिलेत. मंत्री बावनकुळे म्हणाले, महाबळेश्वर येथील पर्यावरणाचे रक्षण करणे ही शासनाची जबाबदारी आहे. शासकीय आणि देवस्थान जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांना तसेच त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांना सोडले जाणार नाही. माझ्या पुढील महाबळेश्वर दौऱ्यात अतिक्रमण दिसल्यास कठोर कारवाई केली जाईल. शासनाने ठरवलेल्या नियमानुसारच विकास कामे व्हावीत आणि भविष्यात शासकीय जमिनीवर अतिक्रमण होऊ नये यासाठी कठोरात कठोर पावले देखील उचलावे, असं मंत्री बावनकुळे यांनी देखील म्हटलंय.